नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाच रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत chole masala. आज आपण हा chole masala कमी साहित्यात बनवणार आहोत, जो झटपट तयार होतो व खायलाही खूप छान लागतो. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी रात्रभर chole पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. बघू शकता तुम्ही, छोलेची साईज दुप्पट झालेली आहे. chole हे कमीत कमी आठ ते नऊ तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. chole छान भिजले की ते मऊसूत शिजतात. आता आपण भिजवलेले chole कुकरमध्ये काढून घेऊ. आता या छोल्यांमध्ये आपण एक पुरचुंडी बांधून टाकणार आहे. त्यासाठी मी सुती कपड्यामध्ये दोन चमचे चहा पावडर, दोन दालचिनीचे तुकडे, दोन ते तीन लवंग ठेवून त्याची पुरचुंडी बांधून ते या छोलेमध्ये टाकून घेतलेले आहे. तसेच यामुळे छोलेला कलर व सुवास खूप छान येतो. आता आपण या कुकरमध्ये दोन तमालपत्र व एक ग्लास पाणी घालून त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेऊ. आता हे मीठ हाताने चांगले मिक्स करून कुकरचे झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. आता आपण छोलेसाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी एका पॅनमध्ये साधारण तीन ते चार कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यामध्ये आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, तसेच साधारण एक इंच आल्याचा तुकडा व दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतून ह्याला साधारण दोन ते तीन मिनिटे पाण्यामध्ये वाफ देऊन घेतलेली आहे. आता तीन मिनिटे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कांदा व टोमॅटो मऊ शिजलेले आहेत. आता मी कांदा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्याची छानशी पेस्ट तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपले chole छान शिजलेले आहेत. आता एका कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घेऊया. हे तेल चांगले गरम झाले की यामध्ये आपण कांदा टोमॅटोची तयार केलेली पेस्ट घालून छान दोन ते तीन मिनिट असे परतून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये एक चमचा घरी केलेला काळा मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, छोटा अर्धा चमचा हळद, तसेच अर्धा चमचा धना पावडर व एक चमचा chole masala घालून मिक्स करून घेऊ.
हे सर्व मसाले आता तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत. तसेच त्यावर झाकण ठेवून मी हे दोन मिनटे शिजवून घेणार आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत, मसाला छान शिजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याला तेलही खूप छान सुटलेले आहे. आता यामध्ये मी शिजवलेले chole घालून घेतलेले आहेत. तसेच ह्याला मिक्स करून ह्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी व अर्धा चमचा आमचूर पावडर तसेच थोडासा गूळ घालून घेणार आहे. ह्या सर्व मसाल्यांमुळे भाजीला आंबट गोड अशी छानशी चव येते व ती भाजी खायला खूप छान लागते. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती छान आलेला आहे. आपली भाजी तयार आहे. अशा पद्धतीने भाजी बनवली तर ती परफेक्ट बनते. तुम्हाला माझी ही chole masala रेसिपी आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.